तर मंडळी बघा मी कुठं आलोय, उंच डोंगरात. मच्छरनी बघा रक्त खाल्ला माझा माईला. जंगली मच्छर लय बेकार असतात, पण ठीक आहे, खाऊ दे पिऊ दे. हा वर आहे आपला डोंगर, तर डोंगर चढायचा आहे आपल्याला. चप्पल घालून तर नाही चढू शकत. हे बघा इथं चप्पल काढतो आणि हा कडा आहे, असं चढायचा असतो. पाय सरला की गटली खाली डायरेक्ट. नमस्कार मंडळी, कोकणामधून तुमचं पुन्हा एकदा स्वागत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही आता चाललोय जंगलातनं आमच्या बागेत आणि कसं काय असणार आहे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा. आपल्या कोकणात तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. बघा बागेत जाताना इथं नदी लागते, रस्ता जरा चांगल्यापैकी बरा आहे आमच्याकडं. तर आपण आता पहिले काठीला काठीला ॲडजस्ट करून घेऊया इकडे, कारण आपल्याला आता लेफ्ट साईडने कॅमेरा पकडायचा, स्टँड आणलेला नाही आहे डोक्याचा, त्याच्यामुळे. तर चला स्टार्ट ब्लॉग. जर आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. हे बघा अशा प्रकारे ही नदी आहे आमच्याकडं, त्याच्यावरून हा ब्रिज झाला आहे नवीन. तर पहिले साखवचा असायचा म्हणजे लाकडी, तर आमच्याकडचे सर्व वाडीतली मंडळी मिळून ते बांधायचे आणि भारी असायचा तो पण, पण तो जास्त पाऊस असला की वाहून जायचा, मग गडबड व्हायची सर्व. चला कशा प्रकारे आहे आपला हा ब्लॉग, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा जंगलातून. आणि हा मंडळी हा जो रोड आहे हा केशवराजकडे सुद्धा जातो. केशवराजकडे आता बाईकने जायला सोपं झालं, पण चालत जायची मजा खूप वेगळी आहे. आम्ही गड्या डोंगर राहणार. तर मंडळी अशा रीतीने मी आता बागेत आलोय, गाडी खाली लावली शेताच्या इथं, हे बघा बघू शकता. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आयडियावर नवीन असेल तर फॉलो करा, शेअर करा. पण काय काय विषय आहे ते बघूया. तर मंडळी आपण आता बागेत आलो आहे आपल्या, आणि डुकरांचा उपद्व्याप तुम्ही बघू शकताय. बघा जिकडं तिकडं त्यांनी बऱ्याच ठिकाणी खोदून ठेवलं नाही, त्यांना असं वाटतं की जिथं कंदमुळे आहेत तिथं ते उकरतात. हे बघा चांगल्या चांगल्या फोपलींची त्यांनी वाट लावले, खोदून ठेवले, वाटच लावून टाकतात. तर ही कोकम आहे आपली प्यारी कोकम, भरपूर येते. हे बघा भरपूर म्हणजे भरपूर येते. आता यंदा पण येईल, आपण कोकमा काढायला येऊ, त्याची व्हिडिओ तुम्हाला दाखवीन कशी काढतो आम्ही, काय कशी करतो ते. तर मंडळी हे बघा हा इकडं पाट सुका आहे आणि तिकडं ओला आहे. तो बघा आपण जो वर्ण डोंगरात येणारं पाणी आहे तो आता आणलेला आहे आपण खाली, आणि तो आता आपल्या मोडणापर्यंत येणार नंतर पोचणार. जरा आमच्याकडची पाट सिस्टीम ही जुन्या पद्धतीची असल्यामुळे पाणी यायला वेळ लागतो. आणि बघा आला, अशा प्रकारे विषय आहे. आणि आता आता तो आपल्या मोडणात पडणार आहे. आपण तो तिथं फिरवलाय, तो बघा तिथपर्यंत पाणी आलेलं आहे. तर मंडळी हे बघा मी कुठं आलोय, उंच डोंगरात. मच्छरनी बघा रक्त खाल्ला ना माझा माईला. अं, जंगली मच्छर लय बेकार असतात, पण ठीक आहे, खाऊ दे पिऊ दे. हा, वर आहे आपला डोंगर, तर डोंगर चढायचा आहे आपल्याला. तर चप्पल घालून तर नाही चढू शकत. हे बघा इथं चप्पल काढतो आणि हा कडा आहे, असा चढायचा असतो. पाय सरला की गटली खाली डायरेक्ट. मंडळी आता आपण आलो होतो काजूत आपल्या, हे बघा. तर अशा प्रकारे आपण आलोय. अं, का आता कामंसुद्धा करायची आहेत, थोडी साफसफाई करायची आहे आपल्याला, त्याची तेव्हाच तर चांगली फळं भेटतील आपल्याला. तर अं, तुम्हाला काजूच्या बिया पाहिजे असतील, म्हणजे आता सीझन नाही, पण जेव्हा सीझनच्या आधी तुम्ही मला कॉन्टॅक्ट करा. अं, म्हणजे कसं मी आता तुम्हाला नंबर देऊन ठेवतो, जेणेकरून तुम्ही मला आता हाय करून ठेवाल आणि मग मी तो नंबर सेव्ह करून ठेवतो. तुम्हाला मी मेसेज करेन की अं, आता काजूच्या बिया रेडी आहेत, कोणाकोणाला पाहिजेत तर तुम्ही मला तेव्हा सांगा. तर मी तुमच्या बिया त्या अं, कोणाला घरपोच कोणाला स्टेशनपर्यंत जशा जमतील तशा मी तुम्हाला घेऊन येईन रानातून. चला बाय बाय. फ्रेश माल पाहिजे तर आपला कॉन्टॅक्ट करा. तर मंडळी कोकणातील ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आयडीवर नवीन असाल तर फॉलो करा. तर चला आता आपण जाऊया, निघूया, आपल्या घरी पण काम आहेत. Bye bye.